सकाळचं चालणं हा फक्त व्यायाम नाही, तर आरोग्याचा नैसर्गिक उपाय आहे. पहाटेच्या ताज्या हवेत चालल्यानं शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो, मन प्रसन्न होतं. दिवसाची सुरुवात चालण्याने केल्यास शरीरात ऊर्जा निर्माण होते, ताणतणाव कमी होतो, दिवसभर उत्साही वाटतं. दररोज किमान अर्धा तास चालल्याने हृदय मजबूत होतं, रक्ताभिसरण सुधारतं. नियमित चालल्याने ब्लड प्रेशर नियंत्रित राहतं, कोलेस्टेरॉल कमी होतं, हृदयविकाराचा धोका कमी होतो. तसेच चालण्याने वजन नियंत्रणात राहतं, कारण शरीरातील चरबी हळूहळू कमी होते आणि मेटाबॉलिझम वाढतो. सकाळचं चालणं मानसिक आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. चालताना शरीरातून एंडॉर्फिन नावाचे हार्मोन्स स्त्रवतात, जे आनंद आणि समाधान देतात, ज्यामुळे डिप्रेशन, ताण, चिंता या गोष्टी दूर होतात. चालण्याने झोपेची गुणवत्ता सुधारते, मेंदू अधिक सक्रिय राहतो. निसर्गाच्या सान्निध्यात चालल्याने मनाला शांतता मिळते, विचार स्वच्छ होतात, दिवसाची सकारात्मक सुरुवात होते. त्यामुळे सकाळी चालण्याची सवय ही केवळ व्यायाम नाही, तर आत्मिक आणि शारीरिक आरोग्य टिकवण्याची गुरुकिल्ली आहे. फक्त रोजचा अर्धा तास स्वतःसाठी द्या आणि शरीरातील फरक अनुभवा.